नमस्कार, राज्य सरकार या चॅनलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अंगणवाडी कर्मचारी अखेर महत्त्वपूर्ण निर्णय. अंगणवाडी कर्मचाऱ्याचा सरकारविरोधात आझाद मैदानावर अत्यंत शांतपणे आंदोलन करत आहोत. मागण्याबाबत शासन आदेश GR जारी करत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार आहे. सरकारच्या तोंडी आश्वासनावर विश्वास ठेवून आम्ही आतापर्यंत अनेकदा संप मागे घेतला आहे. मात्र यावेळी GR हाती घेत नाही तोपर्यंत आम्ही सरकारवर अजिबात विश्वास ठेवणार नाही, असे कृती समितीचे संयोजक राजेश सिंह यांनी सांगितले आहे. विविध मागण्यांसाठी मागील 8 दिवसापासून आंदोलन करणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना निर्धारापुढे राज्य सरकारला झुकावे लागले. अंगणवाडी सेविकांच्या 5,000 तर सहाय्यकांना 3,000 रुपये मानधन वाढ करण्याची मागणी महिला व बाल विकास विभागाने मान्य केली आहे. याबाबत प्रस्ताव पुढील मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता करण्याची शक्यता आहे. हा प्रस्ताव मान्य झाल्यास राज्य सरकारच्या तिजोरीवर 1100 ते 1200 कोटीचा बोजा पडणार आहे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब.